अ, मी झोया शिरोळे. सर्वप्रथम मी अ, देशपांडे सर आणि अ, सावित्रीबाई फुले पुणे अ, युनिव्हर्सिटीचं मी अ, आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला ही अ, संधी किंवा हे स्टेज आम्हाला उपलब्ध करून दिलं. त्यानंतर मी जर किन्नर कल्चर किंवा हिजडा कल्चर फॉलो करते तर मला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या पाहणाऱ्या माझ्या गुरूंना मी पाव पडते टाकते आणि माझ्या गुरु गोसाईंना सलाम करून अ, मी सुरुवात करते. तर अ, मी झोया शिरोळे, अ, मी सध्या अ, मिस्टर अनिल उकरंडे आणि बिंदू माधव खिरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी युतक सोबत काम करते आणि तसंच पिंपरी चिंचवड महानगरपालिका इकडे ग्रीन मार्शल पथकामध्ये एक मार्शल म्हणूनही मी काम करते. अ, मा- मी विवाहित आहे हे मी सांगतेय, तुमच्या दृष्टीने नसेल तरी मी विवाहित आहे. मी एक गृहिणी म्हणूनही काम करते आणि माझ्यासोबत इकडे अ, माझी आई आलेली आहे गावावरून.
माधुरी सुरेश घोगरे, जुयाची मम्मी. मी जुन्नरवरून आले आणि तिने जेव्हा मला सांगितलं की मम्मी असं मला जाणवतंय की मी मुलगा म्हणून नाही म्हणून सांगायला, गावाकडं काय हे माहीत नाही आम्हाला, असं खूप खेडेगावात राहतो आम्ही, त्यामुळं लोक लागली अशी नजरा वेगळ्या बघायला लागले की असं काय करतोय हा मुलगा, लावणी करतोय, लाव गाणी गातो, रांगोळ्या काढतो, असं बोलायला लागली लोक. मग ती म्हणायला लागली मी गावात राहू शकत नाही, मी कुठेतरी बाहेर राहते. मग ती दोन वर्षे कल्याणला राहिली. मी सांगाय एवढं शिक्षण घेतलं, गावाकडं का राहती, तिकडं बाहेर का राहती, गावाकडं राहना. तर म्हटली ना आम्ही गावात राहिले की तुमचं जरा लोक वेगळ्या नजरेने बघतील तुमच्याकडं. बरेच असे म्हणजे आमच्यावर पण प्रसंग येऊन गेले, माहीत नाही स्टार्टिंगच ही आमचं म्हणजे बघणं असं. त्याच्यानंतर मग ती पुण्यात आली. आल्यानंतर मी लग्न करून दिलं, म्हणजे ते एक मुलगा तिच्या आयुष्यात आला, लग्न केलं. ती लोक पण सपोर्ट देत नाही आता, ते पण आता म्हणजे त्या मुलाला घेऊन जातात की गेला गावी का इकडे पाठवत नाही. मग आता ती कसं, मी म्हटलं हिला सोडायचं म्हणजे त्यांनी आणली त्या लोकांनी इकडं आणि आता सोडून देतात.
मॅडम, तुम्ही मगाशी बोलले की अ, असं काही उपाय योजना घरचे करतात की ज्याच्यामुळे तुम्ही ते उपाय वगैरे केल्यानंतर ना स्ट्रेट व्हाल वगैरे, तर मी इकडे अ, सांगू इच्छिते की मी ऑलरेडी स्ट्रेटच आहे. I am straight trans woman.
Yes, हे मी जे तज्ञ असं करतात त्यांच्याबद्दल मी या प्रकार हो हो
First thing is that. नाही नाही, तुम्हाला असं नाही म्हणते, पण मी सांगते की तुमच्यासारखी मी पण स्ट्रेटच आहे.
करेक्ट.
तुमचा दृष्टिकोन पाहायचा फक्त वेगळा आहे, जो तुम्हाला बदलायची गरज आहे, आम्हाला नाही.
हम्म. येस.
We are already straight. आणि जर अनुभवाचं सांगायला गे- अं, जाल तर अं, दुसरं सांगण्यापेक्षा की मी स्वतःचाच सांगेल की इकडे अं, जसं माझं लग्न झालं, ऍक्च्युली लव्ह मॅरेज आहे माझं. अं, जेव्हा आ- आमची ओळख झाली त्याच्यानंतर ना अं, माझे मिस्टर घरी आले होते आणि एक रितसर आपण जसं लग्न करतो तसं माझ्या अ, आईकडे माझी मागणी केली होती की मी अ, लग्न करू का म्हणून, की मी याच्यासोबत राहू शकतो का म्हणून. तर ठीक आहे, त्याच्यानंतर आमचं लग्न झालं, आम्ही पुण्याला शिफ्ट झालो, अ, आमचा संसार चालू झाला. अ, जसं की आपण पाहतो की ह्या सगळ्या गोष्टी किंवा आमची सुरुवात ती फिलिंग्स पासून होते, बरोबर? की आमच्यामध्ये कुठेतरी त्या फिलिंग्स येतात, फेमिनाईन फिलिंग्स, आणि त्याच्यानंतर ना आमची जर्नी स्टार्ट अप होते.
हम्म.
सेम त्या फिलिंग स्टार्ट टू एंड, की आज प्रशासनाने काही हक्क दिलेत, काही अधिकार दिलेत म्हणून त्या फिलिंग तर संपत नाहीत, राईट? तर माझ्या त्या फिलिंग अजूनही तशाच आहेत की मी अजूनही बाई आहे.
हम्म.
आणि मुळात की मला अ, सगळ्यात मोठं कल्चर आवडतं. कल्चर म्हणण्यापेक्षा की मला सगळं ट्रान्स वुमन बनणं ही यासाठी आवडत होतं की मला संसार करायचा होता एका मुलीसारखा.
हम्म.
हा प्रत्येकाची स्वप्न वेगळी असतात, पण मला संसार करायचा होता आणि त्या संसारासाठी मी खूप धडपडत होती. जसं लग्न झालं, एक माझी फॅमिली होती आणि एक त्यांची फॅमिली होती. तर जसं तुम्ही म्हणता की अंधश्रद्धा वगैरे, तर सेम गोष्टी माझ्या अ, मिस्टरांच्या बाबतीत घडतात की लास्ट इयर पण त्यांनी तेच केलं की जसं मम्मी बोलली की तिला वाटत होतं कुठंतरी तिच्या अ, मुलाचा जाऊन कुठेतरी स्ट्रगल संपेल, की जर ऑपरेटिव्ह झालं तर स्ट्रगल संपेल किंवा जर त्याच्या कल्चरमध्ये राहिलं तर स्ट्रगल संपेल. बट स्टील टुडे ते असं काही झालंच नाही ऍक्च्युली, की माझा स्ट्रगल ती पाहते की अजूनपर्यंत चालूच आहे. ज्या गोष्टीसाठी मी जगतेय की ज्या गोष्टीची मी स्वप्न पाहत होती ती अजूनही पूर्ण माझी झालेली तिच्या डोळ्यासमोर तिला नाही दिसत, म्हणून साठी ती तिचे अश्रू नाही आवरू शकत त्या बाबतीत तरी. आजच्या या क्षणाला पण मला माहिती नाही की माझे मिस्टर कुठे आहेत म्हणून. एक अ, महिनाभरापूर्वी अ, आजोबांची दशक्रियासाठी माझे मिस्टर घरी त्यांच्या मूळ मूळ गावी गेले होते, पण आजपर्यंत मला त्यांचा काही कॉन्टॅक्टच नाहीये. त्याच्यामुळं अ, तिलाही नाही हे सहन होत की म- माझं रडणं पाहून मग मला पण अनावर होतं आणि तिला पण अनावर होतं ह्या गोष्टी, की असं नाही करायला पाहिजे की तू माझा नवरा पण कम्युनिटी बिलॉंग करतो, माझे मिस्टर पण कम्युनिटी बिलॉंग करतात, की मग त्यांनीही समजून घ्यायला पाहिजे ह्या गोष्टी ना, की जसं आमच्या पालकांनी समजून घेतलं तर त्यात तुम्ही समजून घ्या की काय आहे ऍक्च्युली, की जर तो तीन वर्ष माझ्यासोबत संसार करतोय तर का ऍटलिस्ट काहीतरी वेगळं असणार ना, तुम्ही त्याच्याशी बोला वगैरे. तर या सगळ्या गोष्टी की त्यांना बांधून ठेवायचं, मग ते जादू टोणे, मग ते लिंब लिंबू वगैरे, त्यांना वाटतं की आम्ही काहीतरी केलंय, की किन्नर समाज किंवा हिजडा समाज ह्या गोष्टींसाठी नाही, फक्त आमच्याकडे प्रेम आहे, भावना आहे.
हम्म.
पैसा कोणीही कमवतं, पहिली गोष्ट. मी जर म्हणेन भिकारी पण भीक मागून पैसा कमवतो. आम्हाला पैशाची गरज नाहीये, आम्हाला जी भावना आहे, जी आपुलकी आहे, जो आपलेपण आहे तो हवा आहे तुमच्याकडनं. आज आपण समाजात पाहतो की स्त्रिया ऍज कम्पेअर टू अस काहीतरी प्रोटेक्टिव्ह आहेत, बरोबर? तर का का प्रोटेक्टिव्ह आहेत स्त्रिया आमच्यापेक्षा? We are also woman.
हम्म.
Trans असलं तरी आम्ही वुमन आहे ना. तुम्ही ट्रान्स शब्दाला फक्त हायलाइट करता, पुढच्या वुमन शब्दाला कधीच कोणी हायलाइट नाही केलं. ऍक्च्युली जी सिस्टीम आहे ऑलरेडी, जे पोलीस प्रशासन असेल, किंवा जी फॅमिली बॅकग्राऊंड असेल ते स्त्रियांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे आणि म्हणून साठी आज त्या प्रोटेक्टिव्ह आहेत as compare to us. But आम्हाला जे पोलीस प्रोटेक्शन हवं असतं किंवा जो फॅमिली सपोर्ट हवा असतो तो योग्य प्रमाणात किंवा वेळोवेळी भेटत नाही आणि त्याच्यामुळे we are unprotectable in the community किंवा या समाजामध्ये आम्ही कुठेतरी कमी प्रोटेक्टिव्ह आहोत. नक्कीच तुम्ही म्हणताय तसं पॅरेंट सपोर्टिव्ह ग्रुप असायला हवा ऍक्च्युली, बट मी म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार तरी आजपर्यंत किंवा आज तागत की एवढे पालक ओपन आउट नाही झालेत की ते इन फ्रंट ऑफ सोसायटी की ते त्यांच्या पाल्याला एक्सेप्ट करू शकतील. त्याच्यामुळे की ती तो नंबर किंवा त्यांची संख्या ही खूप कमी आहे. तर जसं आपण पाहतो की अशा या प्रकारच्या सभेमधून किंवा ऑनलाईन आता जर चार लोक हे लाईव्ह पाहतील तर त्या पालकांनी मला वाटतं की ह्या याच्या बेसवर त्यांनी ओपन होऊन ती स्वतःच्या पाल्याला ऍक्सेप्ट करणं समाजासमोर हे खूप महत्वाचं आहे.
मर्यादित असेल, बरोबर आहे,
आणि जर त्यांनी तसं केलं तर नक्कीच त्यांच्या संख्येत जर भर पडेल आणि मग नक्कीच की पालक सपोर्टिव्ह ग्रुप आपण जसं म्हणतो तसा चालू करायला काहीच हरकत नाही.
राईट,
रादर दॅन आम्ही त्याबद्दल मग विचार करू शकतो. की
बरोबर आहे. म्हणजे तुमचे जे आता इथे बसलेले पालक आहेत ना, तेच त्याच्यामध्ये लीड घेणार आहेत की ते इतरांपर्यंत पोहोचतील, आमच्यासारखे काही अलाइज मदत करू शकतील.
जर आपण पाहाल तर एक कम्युनिटीच्या लोकांचा किंवा एक ट्रान्स वुमेनचा संघर्ष किंवा बाकी इतरांचा संघर्ष हा फक्त
हा, घरातल्यांच्या भावना काय होत्या, तो प्रोसेस काय होता तुझ्या घरचे, हा सांग.
हा राईट राईट हो तेच सांगते. तर तो संघर्ष आमचा फक्त की एक सोसायटी सोबत होता किंवा स्वतःसोबत तर आम्ही पहिलेच म्हणजे क्लिअर असतो की त्याच्यामुळे तो विषयच येत नाही.
हम्म.
पण माझ्या पालकांचा किंवा इतरांच्या पालकांचा रादर दॅन माझ्या पालकांचा, माझ्या मम्मीचा तरी तो संघर्ष पहिल्यांदा स्वतःबद्दल होता. कारण का तिला स्वतःही असं वाटायचं की कुठल्या तरी लेवलला जाऊन हा बदलेल म्हणून. त्यामुळे तिने ते सगळे उपाय केलेले, दवाखाना वगैरे किंवा जादूटोणा वगैरे ते पण तिने केलं एक मला चेंज करायला साठी. पण मला तिने कधी घर नाही सोडून दिलं, कधीच नाही. जेव्हा पण मी ट्राय केलं की मला घर सोडायचंय की बाहेर जायचंय, तिने ते कधीच नाही करून दिलं. त्यावेळेस तिने पॉझिटिव्ह सपोर्ट दिला की नाही, मी तुला हवं तसं करेल, तुला ऑपरेशन करायचं तर ते आपण करू, बट स्टील वेट. आणि त्याच्यानंतर तिचा संघर्ष स्वतःशी होता, माझ्या वडिलांशी होता, माझ्या फॅमिली मेंबर सोबत होता आणि त्याच्यानंतर ना समाजासोबत. म्हणजे मी फक्त समाजाशी संघर्ष केला, पण माझ्या मम्मीनी या सगळ्या गोष्टींसोबत किंवा माझ्या आईनी या सगळ्या सगळ्यांसोबत संघर्ष केला. म्हणजे माझा सलाम आहे त्या मातृत्वाला की जिला स्वतःला माहिती नाहीये की मी काय आहे, तिचा मुलगा काय आहे, तरीही तिने सपोर्ट केला की ती ती फक्त एवढं बोलायची की तू काय आहेस मला माहिती नाही, पण तू माझा मुलगा आहेस, तू माझ्या पोटाला जन्मलायस, देवाने माझ्या पदरात जे पण घातलंय ते मी मान्य करणार आहे, शेवटच्या क्षणापर्यंत मी तुझी साथ देणार आहे, जेवढं माझ्याच्याने शक्य आहे तेवढं मी सगळं करणार आहे.
हे नेमकं काय? हम्म. हम्म.
आजही माझ्या वडिलांचा किंवा माझ्या फॅमिलीचा कुठलाच सपोर्ट नाहीये तिला किंवा मला, बट माझ्या आईनी फक्त आजपर्यंत मला सपोर्ट केला. खरंच हे मातृत्व आहे की ती आजही तिकडनं दोन गोष्टी खोट्या सांगून येते माझ्यासाठी की मी चाललीये इकडे आणि ती माझ्यासाठी येते, दोन दिवस मला भेटून जाते.
हम्म.
हे खरंच अ, मातृत्वाचं ज्वलंत उदाहरण म्हणायला हरकत. अ, नक्कीच आता विजया बोलली तसं की अ, हा खूप अ, सोपा पर्याय पालकांना वाटतो की जर असं म्हणजे एक अ, ॲबनॉर्मल सारखं जसं तुम्ही बोलताय की अ, एक मुलगा असून मुलगीसारखं बिहेव करतोय किंवा एक मुलगी असून मुलासारखं बिहेव करतीये, तर लवकर हिचं लग्न करून दिलं तर मे बी he सुधरेल.
हम्म.
बट ते खूप चुकीचं आहे, तुम्ही विचार करा, खूप चुकीचं आहे की जसं कालच्या अ, व्याख्यानात किंवा कालच्या संवादात असं उघडकीला आलं की अ, लग्नानंतरही किंवा मुलं वगैरे झाल्यानंतरही जे हार्मोनल चेंजेस असतात ते शरीरात येऊ शकतात, की ज्या फिलिंग्स असतात ते माणसाला बदलू शकतात. तसं जर एखाद्या तुम्ही ट्रान्स वुमेनचं एक म्हणजे एक मेल बॉडीमध्ये असताना जर लग्न लावून दिलं जबरदस्तीने की त्याच्या फिलिंग किंवा तो स्टेट होण्यासाठी जसं तुम्ही म्हणता, तर अ, जर त्याला मुलंही झाली आणि त्याच्यानंतर जर अ, त्याच्यामध्ये ते चेंजेस आले आणि त्याच्यानंतर जर इन केस तो त्याच्या फिलिंग्स आवरू शकला नाही आणि त्यांनी जर साडी वगैरे घालून एक कल्चर फॉलो केलं, तर नंतर ना त्या मुलीला किंवा तिच्या त्याच्या मुलांचं म्हणजे जे पण हाल होतील किंवा जे पण त्यांना परिस्थितीला सामोरं जावं लागेल, त्याला जबाबदार कोण?
हम्म.
म्हणजे ते जे लग्न लावून देणारे पालक की ज्याने लग्न केलं तो?
हम्म.
ठीक आहे ना, की असे नाही की प्रत्येक गोष्टीला आम्ही स- अ, म्हणजे अ, असं रिफ्लेक्ट करू शकतो. काही गोष्टी तुम्हीही समजून घ्यायला पाहिजेत ना. पालक पालक म्हटल्या म्हटल्यावर प्रत्येक अ, म्हणजे प्रत्येक पाल्याला असा नकार नाही देता येत. कुठेतरी फोर्स असतो, कुठेतरी बर्डन असतं, त्याच्यामुळे फोर्सफुली लग्नही करतात. पण एक पालकांनी पण एवढा फोर्स नाही करायला पाहिजे की पहिले अंडरस्टँडिंग, सेन्सिटायझेशन काय असतं ना, कालपर्यंत नाही पण इथून पुढे तरी ते अ, समजून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. मलाही समाजाकडनं एवढंच मागायचं म्हणजे अ, मी एक अ, म्हणजे एक अ, प्रसंग सांगते. मी अ, ड्युटीवरनं घरी चालली होती, रात्री दहा वाजले होते आणि नेमकी त्यावेळेस अ, म्हणजे लेट झाला होता त्या दिवशी ॲक्चुअली आणि अ, मी भोसरीच्या चौकात होते. मी पूर्ण युनिफॉर्मवर होते. मी युनिफॉर्मवर होत असतानाही मला त्या त्या बेवड्या लोकांनी तिकडनं रिक्षातून उतरवलं आणि मला सरळ फक्त एकच गोष्ट बोलत होते की चल तुला कुठे जायचंय तिकडे मी नेतो म्हणून सोडतो, की मला आळंदीला जायचंय तर तुला मी आळंदीला सोडतो. अ, तिकडे गर्दी होती, कोणी लेडीज नव्हती, सगळे जेंट्स लोक होते. पण तुम्ही एक थोडासा सपोर्ट जरी केला असता ना, ठीक आहे मी वर्दीवर होती पण ते दहा लोक होते, मी काही बोलू शकली नाही तिकडे. आणि ही गोष्ट अ, जर समाजाने पाहिली असती किंवा जर सपोर्ट केला असता तर कदाचित मला तिकडे एक आपुलकी वाटली असती. आणि हीच गोष्ट दुसऱ्या दिवशी जेव्हा मी अ, माझ्या सरांना जाऊन सांगितली तर अ, त्यांनी एक अ, न पाहिल्यासारखं अ, सरळ बोलले की अ, तुम्ही कधी दोन वाजता ड्युटीवर येता का? म्हणजे ठीक आहे, फाईन, आम्ही दोन वाजता ड्युटीवर येतो नाहीये ती गोष्ट वेगळी, पण जो प्रसंग झाला त्याला पकडून ते काहीच बोलले नाही.
हम्म.
आणि अजून एक प्रसंग असा की मी ग- अ, ड्युटीवरनच घरी चालली होती तेव्हा अ, युनिफॉर्म मध्ये पाहिलं आणि कंडक्टर मला म्हणतो की अ, पालिकेने तुम्हाला काय नळ चालू करायला ठेवलंय का? म्हणजे असं नाही की आमची जागा तिथपर्यंतच आहे. काल पंधरा लोक होती, उद्या पंचवीस येतील, परवा पन्नास येतील आणि त्याच्यानंतर ना ना म्हणजे ह्या पूर्ण प्रशासनामध्ये आमचीच लोक असतील. आज ना उद्या हे नक्की होईल की आम्हाला तुमच्या पुढे हात पसरायची गरज पडणार नाही. तर मी त्या कंडक्टरला असंच उत्तर दिलं की आज फक्त एंट्री केली आहे, आमची लायकी काय, आमची अवकात काय लवकरच तुम्हाला कळेल. तर हे मला सांगायचं की तुम्ही ते करू नका.
हम्म.
आज माझा पार्टनरला त्याच्या घरच्यांनी फ्रस्ट्रेट करून कुठेतरी अ, काहीतरी बर्डन खाली ठेवलंय. मी आज महिनाभर झाला की पोलीस स्टेशनमध्ये जातीये, महिनाभर झाला. मी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना भेटली, मी एसीपी मॅडमला भेटली, पण स्टील मला काहीच त्यांच्याकडनं सपोर्ट मिळत नाहीये. आमच्यासाठी वेगळी सिस्टीम अशी नका तुम्ही उभी करू, पण जी सिस्टीम आहे ना ती ऍटलिस्ट आमच्यासाठी उपयोगात आणा.
सहभागी.
बस एवढंच मला बोलायचं बस.